श्री नागनाथ महाराज यात्रेमध्ये कैलासवासी दत्तात्रय चांगदेव गोडसे यांच्या स्मरणार्थ यात्रेकरूंना पाणी वाटप. सालाबादाप्रमाणे याही वर्षी श्री नागनाथ महाराज यात्रा मोठ्या उत्साही व आनंदमय वातावरणात संपन्न झाली. मोठ्या भक्तिभावाने भाविक खूप दूरचा प्रवास करून श्री नागनाथ महाराजांच्या दर्शनासाठी येतात. सध्या उन्हाळा खूप कडक व पिण्याच्या पाण्याचा तुटवडा देखील मोठ्या प्रमाणात भासत आहे. उन्हातानात यात्रेसाठी व दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी घोटभर थंड पाणी प्यायला मिळावे या भावनेतून कैलासवासी दत्तात्रय चांगदेव गोडसे यांच्या स्मरणार्थ अविनाश दत्तात्रय गोडसे, प्रशासन अधिकारी, ग्रामीण पाणी पुरवठा, जिल्हा परिषद सोलापूर व सतीश दत्तात्रय गोडसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, भाईदर, मुंबई यांच्यातर्फे यात्रेकरूंना पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली. याप्रसंगी आनंदकुमार मिरगणे, गटविकास अधिकारी, ग्रामपंचायत समिती मोहोळ, बाळासाहेब गायकवाड, माजी उपसभापती, पंचायत समिती मोहोळ, बप्पा देशमुख, सुधीर गायकवाड, प्राचार्य, कन्या प्रशाला मोहोळ यांच्या हस्ते पाणी वाटप करण्यात आले. यावेळी सुनील गायकवाड, कारभारी गायकवाड, अविनाश गोडसे, आसावरी गोडसे, आदेश गोडसे, श्लोक गोडसे, जान्हवी गोडसे, विभावरी गोडसे, महेश्वरी गोडसे, वैष्णवी चव्हाण, शिवदत्त चव्हाण, सोमेश्वर शेंडे, राजेश देशपांडे, प्रसाद देवळे, विलास पाटील, दिगंबर होनमाने, बाहुबली खांडेकर आदी उपस्थित होते. सदर प्रसंगी यात्रेकरूंनी गोडसे बंधूंनी पाणी वाटप केल्याबद्दल शुभेच्छा दिल्या.